अं, नमस्कार मंडळी, जसं आपण बघितलं इर्शाळगडाला आलोय आपण, तर इथं खूप छान वातावरण आहे. तुम्ही इकडे बघू शकता पाठीमागे किती निसर्ग रम्य वातावरण. आपल्या जॉब असतो, शाळा कॉलेज असतात, पण त्यामध्ये पण आपण आराम म्हणून येतो. पण आता आजकाल इकडे बघा तुम्ही, कचरा इकडे टाकलाय, तर हे कोण आपल्यामधलेच आहेत, हे बाहेरचे चांगले वाईट कोण असं बोलू शकत नाही. पण आपण काय काय जण बोलतील की आता व्हिडिओ काढताना आपण थोडं साफ करणार आहे थोडंसं, पण काय काय जण बोलतील की व्हिडिओ का काढायची. जर मला एवढंच वाटतं, आपण जर समजा एकाच जागेवरची जर कचरा समजा साफ करायचा आहे, आपण गपचूप काढू शकतो आणि घरी जाऊ. पण आपल्याला जर माइंडसेट चेंज करायचं आहे, एखाद्याची विचार करण्याची पद्धत, तर आपल्याला व्हिडिओद्वारे सगळ्यांना मेसेज, जर कचरा टाकलाच नाही काढायची गरज पण लागणार नाही. समजतंय तुम्हाला? त्यासाठी आपण आहे ना सगळीकडे हा एक मेसेज देतोय की हा कचरा खरंच टाकू नका. निसर्ग आहे तर आपण आहे. आजकाल तुम्हाला माहिती आहे काय काय होतंय. तर आम्ही आपण सगळा कचरा आपण हे हा उचलूया जरा आणि आपण एका जागेवर ठेवूया. ऍटलीस्ट बाहेर घेऊन नाही जाणार, आपण एका जागेवर ठेवूया. या इकडे आपण सगळा कचरा उचलूया जरा.
आलेलं ना, वाद झालं.
पण आहे जरा या साईडला.